कोणत्याही प्रकारचे स्नायू किंवा अंगदुखी होत असेल तर घरगुती उपाय. ओवा चार चमचे, जिरा दोन चमचे, बडीशेप एक चमचा आणि चार इलायची. हे सगळं भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यांचा मिक्सरमधून चूर्ण बनवायचं आहे. हे चूर्ण रोज रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा गरम पाण्यामध्ये घ्यायचं आहे. कोणत्याही प्रकारची अंगदुखी, स्नायूदुखी झटपट बरी होते.